नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पेठनाका या मैदानावरती आलेलो आहे. तर मित्रांनो, बघू शकता पुढे सप्त हिंद केसरी किरण आप्पा महेश आप्पा शालगावकरांचा भारत या मैदानासाठी आलेला आहे. तर मित्रांनो, खूप दिवसातून भारत बैल हा मैदानावरती आलेला आहे. काही कारणास्तव बैल हा आपल्याला मैदानात दिसत नव्हता. बैलाच्या पायाला दुखापत झाली असल्यामुळे बैल मैदानात पळत नव्हता. तर मित्रांनो, बैल अ, सुंदर अशा प्रकारे बरा झालेला आहे. त्यामुळे आज पेठनाका या मैदानात बैल उपस्थित झालेला आहे. तर मित्रांनो, आत्ताच लखनबरोबर भारतने गट पास केलेला आहे व सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. मित्रांनो, सुंदर अशी गाडी चांगल्या फरकाने भारतने गट पास केली. आज आपल्याला भारतचा कमबॅक नक्कीच बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि आजच्या पेठनाका मैदानात वनश्री केसरी.